नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. रामदास कदम यांना मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या या आमदारांनी दिलाय मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत रामदास कदम यांच्या मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांसह अख्ख्या गावाने ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली झालेला हा प्रवेश म्हणजे रामदास कदम यांच्या पराभवाचे पूर्ण संकट त्यांच्यावर उलटले की काय, अशी सध्या सर्वदूर चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत न जाऊन ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले असे रामदास कदम आणि ज्यांना शिवसैनिक बाण लावे असे पोरं संबोधतात असे रामदास कदम आता त्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी मोठा धक्का दिला आहे. यावेळी रामदास कदम यांचा मुलगा सिद्धेश्वरम यांच्या मतदारसंघातील अनेक गावाची गावे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करू लागले आहेत. याच कारणासाठी सध्या उद्धव ठाकरे आगामी काळामध्ये रामदास कदम यांना जड जाणार अशी चर्चा आहे. सतत म्हणणारे की उद्धव ठाकरे यांनी माझा विश्वासघात केला असे म्हणणारे रामदास कदम यांना मात्र हा मोठा धक्का मानला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी हा प्रवेश म्हणजे आगामी काळातील लोकसभा विधानसभासाठी चांगली बातमी आहे असे बोलले जात आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.